बघा, मी राहते तिथं किती छान पपया आल्यात. वरपर्यंत सगळ्या पपयाच पपया. बघा, वरपर्यंत पपया आल्यात. किती पपया आली बघा याला. आम्ही राहतोय त्या मालकाचं झाड आहे. गीतांजली सोसायटी आहे. बघा, किती छान आमचं गार्डन आहे इथं सगळं बघा. आणि इकडं पण गार्डन आहे, सगळे आंब्याची झाडं आहेत. इकडं रेग्युलर सोसायटीची ही झाडं आहेत. आणि हे बघा, आमची गीतांजली सोसायटी. बघा, किती छान आहे सोसायटी. बघा, इथं मुली खेळतात. बघा, आम्ही इथं सारखं बसतो बाहेर वेर. बघा, ही आमची सोसायटी, आमच्या मालकाची, आम्ही राहतो त्या मालकाची बालेवाडीतली सोसायटी. बघा, इथं खदरी मुलं कशी खेळतायत. बघा, इथं हे मुलं बघा किती छान खेळतात. बघा, इकडची ही गल्ली बघा, आमच्या इकडची ही लोक बघा. बघा, इकडं मुलंही खेळतात. आणि बघा, किती छान आहे आमचं झाड आहे. बघा, आणि इथं आमचं गार्डन आहे. बघा, याच्यामध्ये आळू आहे, जांभळीची झाडं आहेत दोन, आंब्याचं झाड आहे, नारळाचं झाड, तुळस, चिंच, पपईचं झाड.